नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. डेली यूजसाठी आपण साडी घेताना लाईट वेट व सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्यांची निवड करतो, जेणेकरून त्या साडीमध्ये आपल्याला दिवसभर कम्फर्टेबलही वाटेल आणि स्टायलिश लुकही मिळेल. आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या जॉर्जेट आणि सिफॉन फॅब्रिकचे ब्युटिफुल डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अतिशय सुंदर आणि फ्रेश कलर्समध्ये असणाऱ्या ह्या सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या डेली यूजसाठी अतिशय परफेक्ट लुक देतात. ह्या साड्या लाईट वेट व सॉफ्ट फॅब्रिकच्या असल्यामुळे नेसल्यावरती अंगाबरोबर चापून चोपून बसतात आणि दिवसभर जर तुम्ही साडी नेसत असाल तर अशा साडीमध्ये दिवसभर कम्फर्टेबलही राहाल आणि तुम्हाला फ्रेश वाटेल. ह्या ब्युटिफुल साड्या डेली यूजसाठी, कॅज्युअल वेअरसाठी किंवा काही छोट्या मोठ्या कार्यक्रमांना बाहेर जाण्यासाठी सुद्धा नेसू शकता. अतिशय सुंदर असे फ्लोरल प्रिंट, डिजिटल प्रिंट ह्या साड्यांमध्ये तुम्हाला पाहायला मिळते आणि ह्या साड्या फ्रेश कलरच्या असल्यामुळे नेसल्यावरही खूपच स्मार्ट लुक मिळतो. बऱ्याच नवीन लग्न झालेल्या मुलींना सुद्धा साडी नेसायची सवय नसते, पण त्यांना जर साडी नेसावी लागत असेल तर तुम्ही अशा लाईट वेट फॅन्सी सिफॉन साड्या निवडू शकता. डेली यूजसाठी हेवी फॅब्रिकच्या किंवा डिझायनर वर्क असणाऱ्या साड्या अजिबात निवडू नका, कारण अशा साडीमध्ये आपण दिवसभर कम्फर्टेबल राहू शकत नाही. सिफॉन किंवा जॉर्जेट फॅब्रिकच्या साड्या ह्या वजनाने हलक्या आणि मऊ असल्यामुळे ह्या साड्या नेसल्यावरती तुम्हाला आरामदायक वाटते. तसेच अशा साड्या आवरायलाही खूपच सोप्या असतात. ह्या साड्या बजेट फ्रेंडली असून ह्या साड्यांची प्राइस 300 रुपयेपासून सुरू होते. ह्या साडीसोबत येणारे ब्लाऊज हे खूपच सुंदर आणि आकर्षक लुक देतात. समर सीझनमध्ये अशा साड्या नेसण्यासाठी निवडला तर साडीमध्ये कूल आणि एकदम फ्रेश वाटेल. बाहेर येण्या जाण्यासाठी किंवा छोट्या मोठ्या प्रसंगासाठी आपण बाहेर जात असतो, अशा वेळी सिल्क किंवा हेवी साड्याऐवजी अशा लाईट वेट आणि सॉफ्ट साड्याच अगदी कम्फर्टेबल वाटतात. ह्या साड्यांमध्ये ट्रेंडिंग कलर्स आणि प्रिंट असल्यामुळे ह्या साड्या नेसल्यावरती खूपच स्मार्ट लुक देतात. डेली युजसाठी सध्या अशा डिझाईनच्या आणि कलरच्या साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. जर तुम्हाला ही साडीमध्ये स्मार्ट, सुंदर आणि यंग लुक हवा असेल तर तुम्ही ही अशा साड्या निवडू शकता. डेली युजसाठी अनेक महिला ड्रेस वापरत असतात, तर काही जण दिवसभर साडीमध्ये राहतात. पण दिवसभर जर तुम्ही साडी नेसत असाल तर साडीमध्येही तुम्हाला फ्रेश आणि युनिक लुक हवा असेल तर तुम्ही अशा साड्या निवडू शकता. अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. जर तुम्हालाही अशा डिझाईनच्या साड्या घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या शॉपमध्ये जाऊन अशा साड्या घेऊ शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्या मी सेल करत नसून ट्रेंडिंग फॅशनविषयी आयडिया देण्यासाठी व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.